स्वाभिमानी नाभिक संघटनेचे अध्यक्ष शंकरराव गायकवाड आणि शिवाजी खामकर यांनी तीन लाख रुपयांची खंडणी मागितलं असल्याचं प्रमोद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. स्वाभिमानी नाभिक संघटनेचे अध्यक्ष शंकरराव गायकवाड आणि शिवाजी खामकर यांनी तीन लाख रुपयांची खंडणी मागितली. खंडणी नाही दिली तर तुझ्यावर जातीवाचक तक्रार देऊन बर्बाद करीन. या संदर्भात शिवाजी खामकर यांच्यावर बोरगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असल्याचे टिटवेवाडी देशमुखनगर तालुका सातारा येथील प्रमोद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे.
नमस्कार, मी प्रमोद वामन पवार, राहणार टिटवेवाडी, पोस्ट कामेरी, तालुका जिल्हा सातारा येथील रहिवासी असून माझी गट न टिटवेवाडी ते गट नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर हे क्षेत्र असून काल शिवाजी खामकर व शंकरराव गायकवाड यांनी जी पत्रकार परिषद घेऊन जे माझ्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून मी आज ही पत्रकार परिषद घेत आहे. तरी माझं सांगण्याचं पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की माझ्यावर काल गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत की शिवाजी खामकर हे त्यांच्या जागेत व्यवसाय करत असताना आम्ही त्यांच्या दुकानात घुसून तोडफोड केली. तर वास्तविकरित्या ते क्षेत्र आमचे असून त्याचे सर्व कायदेशीर कागदपत्र माझ्याकडे आहेत व ते आज मी पत्रकार बांधवांच्या समोर सादर करणार आहे. तरी ती कागदपत्र मी रितसर एकोणीसशे अडुसष्ट सालापासून आज रोजी दोन हजार चोवीस पर्यंत जी कागदपत्र आहेत ती मी तुमच्यापुढे सादर करत आहे व त्यानंतर मा त्यांनी माझ्यावरती काय आरोप केले व त्यांची काय मागणी आहे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर सुरुवातीला हा माझा सात बारा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर गट नंबरचा हा माझा सात बारा आहे. तर हे एकोणीसशे अडुसष्ट सालापासूनचे माझ्याकडे कागदपत्र आहेत. त्यानंतर मला एकोणीसशे शहाऐंशी सहा तीन एकोणीसशे शहाऐंशी रोजी माझ्या आजोबांना हे जमीन संपादनाची शासनाची नोटीस आली. त्यात माझे साठ गुंठ क्षेत्र संपादन करणार म्हणून शासनानं आम्हाला आदेश दिला आहे. त्याची ही कब्जेपट्टी आहे. ही कब्जेपट्टी आम्ही शासनाला साठ गुंठ क्षेत्र कब्जेपट्टी दिलेले आहे. हे क्षेत्र आमचं कागदपत्र आहेत. त्यानंतर माझा ऐंशी गुंठ्याचा हा सात बारा तयार झाला. ऐंशी गुंठ्या शासनाला साठ गुंठ संपादन होऊन माझा साठ गुंठ्याचा हा सात बारा तयार झाला. हे माझे कागदपत्र असे आहेत. त्यानंतर दोन हजार चोवीस रोजी मी आमच्या चुलत्यांची जमीन खरेदी करून माझ्या नाव इथं सहार क्षेत्र आले. त्यानंतर चुलत्यांची व आमची आपापसात संघ वाटणी करून आम्हाला हे क्षेत्र आले. त्याच्या ह्या चतुर्सीमा आहेत. पूर्वेस कॅनॉल, पूर्वेस गावठाण पुनर्वसन देशमुखनगर, पश्चिमेस कॅनॉल, दक्षिणेस कामेरी रस्ता व इकडे शिवाजी खामकर व नांदगाव रस्ता अशा माझ्या चतुर्सीमा आमच्या वाटणीत ठरलेले आहेत. त्याचे हे कागदपत्र ओरिजिनल कोर्टात वाटणीप्रमाणे आहेत. त्यानंतर आम्ही दोन हजार सोळा रोजी चुलत्यांच्या नावे मोजणी भरली, त्याची ही नोटीस. तर ते ही नोटीस आम्ही पुनर्वसन गावठाण देशमुख नगर रामचंद्र रंगराव जगदाळे, प्रल्हाद रंगराव पवार व रामचंद्र दिनकर खामकर खामकर बंधू यांनाही आम्ही मोजणीची नोटीस काढलेली आहे. त्यानंतर आम्हाला आमची मोजणी होऊन दोन हजार सोळा रोजी एक नऊ दोन हजार सोळा रोजी आम्हाला आमचे क्षेत्र ह्या नकाशाप्रमाणे दाखवून दिलं. हे शेड वगैरे सर्व आमच्याकडे आले. हे आमच्या मोजणीप्रमाणे आम्ही आज रोजी ह्या जागेला कंपाऊंड केलेलं आहे. त्याचा तपशील मा पाठीमाग आहे. पाहिजे तर कोणीही जाऊन मोजणी खात्यातून हा नकाशा काढून, मी त्यांना मोजणी रजिस्टर नंबर देतो, मोजणी नकाशा काढून खरे खोट्याची पडताळणी करू शकतात. त्यानंतर भूमी अधीक्षक अभिलेख यांना कृष्णानगर तालुका धोम कालवा अधिकारी यांनी दोन हजार एकोणीस रोजी मोजणी भरली. त्याची हद्दी काय आजपर्यंत दाखवण्यात आले नाहीत. त्याची पण नोटीस आम्हाला हजर राहावं म्हणून आम्हाला शासनातर्फे नोटीस आली. त्यानंतर तीन अकरा दोन हजार एकवीस रोजी शिवाजी खामकर यांनी मोजणी भरली. त्याची नोटीस ही आहे. ती आम्हाला मोजणीची नोटीस आल्यानंतर आम्ही मोजणीच्या वेळी प्रत्यक्ष हजर होतो. तर हजर असताना आम्हाला म्हणले की तुम्हाला थोड्या दिवसानंतर हद्दी दाखवण्यात येतील. त्यानंतर आम्हाला त्यांची दुसरी नोटीस आली. एक मिनिट सर, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे नोटीस हद्दी कायम करण्याकरता आले असता त्यांना भूमी अभिलेख शाखेने सांगितलं की तुमचं सदर क्षेत्र संपादित झालेले दिसून येत असून तुमचं इथं कोणत्याही प्रकारचं क्षेत्र नाही. स्पष्ट उल्लेख या नोटीसमध्ये आहे की शिवाजी रामचंद्र खामकर यांचं कोणतंही क्षेत्र इथं शिल्लक नसताना आम्ही स्पष्ट उल्लेख आहे. पाहिजे तर तुम्ही भूमी अभिलेखमधून ह्या तारखेची नोटीस काढून खातरजमा करू शकता कोणीही. त्यानंतर आम्ही हे दोन हजार अठराच्या दरम्यान हे बांधकाम केले. जवळजवळ दहा ते बा बारा गाळ्याचं बांधकाम माझ्या जागेमध्ये केलेलं असताना आज रोजी माझ्या दुकानचं काम मी चालू करत असताना त्यांनी संगनमतानं शंकरराव गायकवाड व शिवाजी खामकर यांनी संगनमतानं आम्हाला तीन लाख रुपये दे, नाहीतर तुला जातीय वाचक केसमध्ये अडकवून तुला आम्ही बर्बाद करून टाकू अशा प्रकारची धमकी दिली. तर मी तशी कंप्लेंट बोरगाव पोलीस स्टेशनला अठरा तारखेला दिलेली, अठरा दोन दोन हजार चोवीसला दिलेली आहे. त्यानंतर माझ्या जीवितास धोका वाटल्यामुळं मी दहा दिवस घरातून गायब होतो. त्या त्या दरम्यान माझ्या थोरल्या भावाने प्रीतम वामन पवारने मिसिंगची कंप्लेंट दिली. तर मी माझ्या मानसिक त्रासातून घर सोडून गेलो होतो. ह्यात कोणाचाही संबंध नाही, घरच्यांचा नाही व बाहेरच्यांचाही नाही. फक्त बाहेरच्यांनी शिवाजी खामकर यांनी मला धमकी दिल्यामुळं मी गाव सोडून गेलो होतो. मी तिरुपती बालाजी, बँगलोर अशा ठिकाणी फिरत राहिलो दहा दिवस. नंतर मला मी गावी आलो आणि बोरगाव पोलीस स्टेशनला हजर झालो.
तर ह्याबद्दल त्यांनी माझ्यावरती जे नाहक आरोप केलेत की ह्यांनी आमच्या दुकानची तोडफोड केली, आमच्या जागेत आहेत, तर मी कोर्टामध्ये कोर्ट कमिशनची मोजणी सुद्धा भरलेली आहे. असे असताना त्यांनी काल सर्व नाभिक संघटना व घरातील लहान बायका पोरांसह सर्व इथं येऊन आज रोजी त्यांनी आमच्या हद्दीमध्ये बांधकाम चालू केलेलं आहे. तरी त्याची शासनानं गंभीर दखल घ्यावी. बोरगाव पोलीस स्टेशनला मी अर्ज देण्याकरता गेला असता ते मला म्हणले उद्या ये, तुमचं तक्रार काय असेल ते उद्या ऐकून घ्यावी. तर त्यांनी काल रात्री पाया भरलेला आहे इथं, तर त्याचीही शासनानं गंभीर दखल घ्यावी व याला हे वैयक्तिक जागेवरून वाद असताना ह्यात स्वाभिमानी नाभिक संघटनेचे शंकरराव गायकवाड व शिवाजी खामकर पदाधिकारी सर्व संघटना गोळा करून त्याला खंडणीसाठी याला जातीवाचक स्वरूप देत असून आमच्याकडे मराठी संघटना नाहीत का? आम्ही संघटनेकडे का गेलो नाही? आमचा वैयक्तिक जमिनीचा वाद आहे, कायदेशीर वाद असताना आम्हाला यांनी जातीवाचक केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे व तशा प्रकारचे दबाव आणून पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यास भाग पाडलेला आहे. तरी शंकरराव गायकवाड व शिवाजी खामकर यांच्यावर योग्य ते कायदेशीर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.